Kopargaon तालुका एज्युकेशन सोसायटीचे के जे सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. B S C in artificial intelligence व machine learning, B S C in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम.
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व ओ जी टी संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव एस बी, क्रमांक नव्याण्णव साठ चौऱ्याऐंशी दहा अठ्ठ्याहत्तर.
kopargaon शहरातील समतानगर भागामध्ये असलेल्या साई सिटी ते खडकीला जाणाऱ्या रोडवरती खड्डे पडलेले आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाचं पाणी या खड्ड्यांमध्ये साचल्यानंतर इथे अंदाज येत नाहीये आणि या ठिकाणी छोटे मोठे अपघात घडत आहे. दादा, कुठं चालले होते तुम्ही?
हे गावामध्ये चाललो होतो.
नेहमीच येणं जाणं इथलं?
हो, नेहमीच आहे ना.
खड्डा पाहताय तुम्ही, कसं बघताय?
अहो, फार मोठं खड्डे आहे, फार इथं अपघात होत आहे. छोटे छोटे मुलं बाळ आहे ना इथं पडतात. शाळेमध्ये जाताना सुद्धा बरेचशी मुलं इथं पडतात आणि मोठ्या गाड्यांना ते किती मोठा त्रास होतो. त्यांचं हाऊसिंग टेकतं खाली एकदम, म्हणजे गाड्यांना सुद्धा त्याचा हे आहे, नुकसान होण्याची दाट शक्यता आहे गाड्यांची पण.
आपण या ठिकाणी पाहू शकतो ही वाहन आता आलेली आहे. वाहन चालकांना वाहन काढताना कशी कसरत करावी लागत आहे आपण या ठिकाणी या दृश्यांमध्ये पाहतोय. ज्या वाहनांचा ग्राउंड क्लिअरन्स कमी आहे तो ते वाहन या ठिकाणी खाली टेकतात आणि मोठं नुकसान या वा वाहनांचं होत आहे. आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी रस्त्याच्या मध्यभागी भला मोठा असा खड्डा पडलेला आहे आणि वाहने काढताना वाहन चालकांना मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. वारंवार नगर परिषदेकडे तक्रारी करून सुद्धा याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही आणि त्यामुळे हा खड्डा वाढतच चाललेला आहे. येथील स्थानिक जे नागरिक आहे त्यांनी हा या खड्ड्यामध्ये भर टाकून बुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु भला मोठा खड्डा आहे. ती जी भर टाकण्यात आली होती ती सुद्धा आता या ठिकाणी दबत चाललेली आहे आणि अजून पुन्हा खड्डा मोठा होत चाललेला आहे.
आता काय बोलणार यांना, खड्डे लागा तेवढे झाले तिकडं पुढं, पण आता हा खड्डा किती मग किती दिवसाचा पडला इथं.
राहिला कुठे तुम्ही?
मी इथं खडकीलाच राहतो.
बरं, रोज येता जाता यायचा रस्त्यावर काय सांगायला गेलं पाहिजे?
हा, काही केलं पाहिजे त्याला, खड्डे बुजवले पाहिजे, काहीतरी त्याच्यात आणून टाका.
Hello, okay.
एकदम अवघड आहे इथं. येणारे जाणारे वाहन इथं पडात्या, शाळेची मुलं पडात्या इथं. आणि टू व्हीलर तर दोन चार वेळेस तर पडूनच झालेली. पाणी इतकं साचतं की विचाराच्या बाहेर. फोर व्हीलर तर अजिबात एकदम टेकूनच जातात तिथं. इथं ते दोन गाड्या आत्ता टेकून गेले.
हम्म.
माझ्या घरापुढं नेमकी खड्डा आला, त्याच्यामुळं आता नगरपालिकेला काय सुचत नाही इथं काहीतरी टाकावं का किंवा नाही. तर मला त्रास होतोय, येणार जाणाऱ्याला पण त्रास होतोय.
त्याच्याकरता मी आता ते खड्डा बुजवतोय.
नागरिक या ठिकाणी लाखो रुपयांचा, करोडो रुपयांचा टॅक्स नगरपालिकेला पे करतात, परंतु त्या बदल्यात त्यांना सुविधा मिळायला नको का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. गेल्या अनेक दिवसांपासून येथील स्थानिक नागरिक वारंवार नगर परिषदेकडे या संदर्भात तक्रारी करत आहे की जे या रस्त्यावरती खड्डे पडलेले आहे, पावसाळ्याचे दिवस आहे, आमचे विद्यार्थी असेल, वृद्ध असेल, महिला भगिनी असेल, नोकरदार वर्ग असेल, या रस्त्यावरून रोज जा ये करतात, परंतु त्यांना या अ, रस्त्यावर पडलेले खड्ड्यांचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे आता तरी नगरपालिका प्रशासन जागं होणार का, हे खड्डे भरणार का, रस्ता दुरुस्त करणार का, हाच प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांसमोर उपस्थित होत आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.